विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा महादेवाच्या पिंडीवर हिरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभ हीरवा बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा च्या पारावर पक्षी झाडावर मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर मने देवा म्हणे देवा म्हणे देवा म्हणे देवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा विठ्ठलाला तुसीमाळ गणपतिला दुरवा महादवाच पिण्डीव बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा भरताला बेलशो दिली गादी। ताला दिली गादी कळे ना कुणाला देवा कळे ना कुणाला कळे ना कुणाला देवा कळे ना कुणाला विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा रोहिदास मागे पानी विश्वकर्मने केली करणी रोहिदास मागे पानी विश्वकर्मने केली करणी कळे ना कुनाला कळे ना कुना कळे ना देवा कळे ना कुनाला विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभे बेलशो हिरवा तुळशीला घालीन पाणी तुळशीला वाहीन बुक्का तुळशीला घालीन पाणी तुळशील लहीन बुक्का म्हणे देवा म्हणे देवदेवा देवा मने म्हणे देवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा